दहा वर्षाची मुलगी झोपेतच चालत चालत अखेर जंगलात गेली. दोन दिवसानंतर ज्यावेळी ड्रोनद्वारे तिचा शोध घेण्यात आला तेव्हा समोर असं थरारक असं घडलं, ते पाहिल्यानंतर मात्र अंगाचा थरकापच उडून जातो. असं नेमकं काय घडलंय, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. ही मुलगी रात्री एक वाजण्याच्या सुमारास बेपत्ता झाली होती. तिला शोधण्यासाठी ड्रोनची मदत घेण्यात आली. शनिवारी ती डबरली येथील घरातून शनिवारी रात्री उशिरा निळ्या रंगाचा फ्रॉझन रंगाचा पायजमा आणि शर्ट घालून घराबाहेर पडली होती. या मुलीला जेव्हा ड्रोनमध्ये पाहण्यात आलं तेव्हा ती जंगलात झोपलेली दिसली. वेबस्टर शेरीफ जेसन पार्कर म्हणाले, हा फोटो रविवारी सकाळी घेण्यात आला होता आणि आम्ही ट्रेल कॅमेऱ्याच्या परिसरात आमच्या शोधावर लक्ष केंद्रित करत होतो. आम्ही ताबडतोब आमची सर्व संसाधने पाठवली आणि परिसराचा संपूर्ण शोध घेण्यास सुरुवात केली. आम्ही आमचे ड्रोन पाठवले आणि शोधात मदत करण्यासाठी इतर एजन्सीशी देखील संपर्क साधला. होमलँड सिक्युरिटीने त्यांचे ड्रोन देखील पाठवले आणि अजूनही ते घटनास्थळीच आहेत. पार्कर पुढे म्हणाले, ट्रॅकिंग कुत्र्यांची देखील यावेळी मदत घेण्यात आली. मुलीच्या निवासस्थानाजवळ मोठ्या प्रमाणात शोधाशोध सुरू झाली. यानंतर ही दहा वर्षाची मुलगी जंगलात सापडली, जी जंगलाच्या कुशीत झोपली होती. तिच्या अंगावर आकाशाची चादर होती. अनेक तास उपाशी चालत राहिल्याने तिला भूकही लागली होती. ती फार थकली देखील होती. मुलीला घेऊन तिच्या पालकाकडे सुपूर्द करण्यात आलेलं आहे. यावेळी ड्रोन मॅनेजमेंट सर्व्हिसेस नावाच्या कंपनीने मुलीच्या शोधात मदत केली आणि कंपनीच्या मालकाचं म्हणणं आहे की दहा वर्षाच्या मुलीचा शोध आणि बचाव कार्यात भाग घेतल्याचा त्यांना अतिशय आनंद झाला आहे. ही मुलगी घराशेजारी असणाऱ्या सी सी टी व्हीमध्ये रात्री एकच्या सुमारास झोपेतच जंगलाकडे जाताना दिसली होती. अखेर ती सुखरूपरित्या बचावले. अशा प्रकारची घटना अमेरिकेतील लुसियाना येथे घडले. ही मुलगी अवघ्या दहा वर्षाची होती. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.